आता मी आज पहिल्यांदा दाखवतोय की रोबोट, स्पाइन रोबोट कसं काम करतो, ज्यांनी अचूक सर्जरी करता येते आपल्याला. आता या होलमधनं जर गेलो आपण आतापर्यंत, ते दाखवतोय मी, ज्या होलमधनं जे आपण छिद्रमधनं ऑपरेशन करतोय ते कुठे आहोत आपण? लेफ्ट साईडचे L4 मणकेला, L4 मणकेच्या लेफ्ट साईडला. आता मी कमांड करतो, दाखवतो रोबोट कसा हलतोय, पण आता मी जातो राईट साईडचे तिसऱ्या मणक्याला, कमरेच्या. आता चौथ्या मणक्याला आहे लेफ्ट साईड. आता राईट साईड समजा मला जायचंय तिसऱ्या मणक्याला, तर रोबोट अख्खा हलणार आहे. पण कसं हलणार आहे? फक्त आपल्याला ऑर्डर द्यायचे तिथे कम्प्युटरवरती, PC वरती. मी दाखवतो ऑर्डर कसं करतोय.
आता मी ऑर्डर देत आहे लेफ्ट L4 वरून राईट L3 वरती. क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर कमांड पास केली.
आता बघितलं तर रोबोट हलणार आहे. रोबोट ऑटोमॅटिकली या साईडला येणार आहे. रोबोट या साईडला आला, टक आवाज आला, टक, करेक्ट आहे. आता मी या साईडला जाणार आहे. रोबोट हालताना पाहिला असेल सर्वांनी. पुन्हा त्या साईडला घेऊन जावा. Take it to the left L3. No, left L3 command करतोय. आता मी तिकडे दाखवत नाही का PC वरती, कम्प्युटरवरती, त्या रोबोट हालताना दाखवतोय. हे लेफ्ट साईड चाललेलं आहे आणि ह्या साईडनी मी ऑपरेशन करू शकतो. थोडक्यात सांगायचं तात्पर्य आहे की एक्झॅक्ट ऑपरेशन करायचे आणि आपले माणसांचे डोक्याचा वापर न करता रोबोटद्वारे करायचे असेल तर हे रोबोटिक टेक्निक सगळ्यात बेस्ट आहे. ते एक एक मिलीमीटर, एक एक मिलीमीटरचं प्रिसाईज ऑपरेशन होत असतं आणि या मणक्याच्या ऑपरेशनला खूप गरजेचं आहे. काल पण मी बोललो होतो, परवा पण मी बोललो होतो, आपला महाराष्ट्रातील एकमेव हॉस्पिटल आहे विनायक हॉस्पिटल Undri पुणेमध्ये, जे रेग्युलर रोबोटिक स्पाइन सर्जरी करत आहेत आणि हे प्रिसाईज सर्जरी करण्यासाठी आहे, एक्झॅक्ट सर्जरी, अचूक सर्जरी करण्यासाठी ही एवढी महाग असेंब्ली आपण घेतलेली आहे. त्याचे इन्स्ट्रुमेंट जर पाहिले, मी मागच्या वेळेस दाखवले होते जुन्या व्हिडिओमध्ये, प्रचंड इन्स्ट्रुमेंट आहे त्याचे, भरपूर इन्स्ट्रुमेंट आहे तिथे भरपूर. जर बॉक्स बघायला गेलो आपण तर प्रचंड बॉक्स भरलेले आहेत. सर्व सबंध इन्स्ट्रुमेंट त्याच्यामध्ये रोबोटिकचं सगळं सामान आहे, सगळं साहित्य आहे ज्याच्यात रोबोटिकचं आहे. आणि हे मेडट्रॉनिक कंपनीचं आहे. मेडट्रॉनिक कंपनीच्या वर्ल्डची बेस्ट आणि सगळ्यात महाग कंपनी आहे अमेरिकेची, त्याची आपण सिस्टीम यूज करत आहोत. आता जर बघितलं हे मेडट्रॉनिक लिहिलेलं आहे, हे मेडट्रॉनिक रोबोटिक इन्स्ट्रुमेंट्स आहे, हे मेडट्रॉनिक आहे. हे रोबोटिक सिस्टम मेझॉर एक्सची आहे. मेझॉर एक्स म्हणजे मेडट्रॉनिकचं आहे, ते आपण दाखवू शकतो त्याच्यावरती. जर आपण तिथे गेलो, मेझॉर एक्स लिहिलेलं आहे. मेझॉर एक्स जर आपण क्लिक केलं, हे मेडट्रॉनिक कंपनीचं आहे. हे कॅमेराज आहे, ही सिस्टीम आहे, हे रोबोट आहे. रोबोटचा हे ग्लिऑन्स आहे, हे जॉईन करतात त्या कॅमेऱ्याला आणि मग त्याच्यावरती बघतो. पण रोबोटिक्स स्वतःनी हालतो. बाकी लोकांकडे काय रोबोट नाही आहे, नॅव्हिगेशन आहे, फक्त स्वतःनी करायला लागतो सगळं. ही सिस्टीम जरी असेल, ही सिस्टीम जर रिफ्लेक्शनची असेल तरी रोबोट नाही आहे. रोबोट म्हणजे आपल्याला डोकं लावायचीच गरज नाही आहे. रोबोटिक टेक्नॉलॉजीमुळे ऑटोमॅटिक आपण आपल्याला गायडन्स भेटतो, आपल्याला मदत भेटते. त्यांनी पेशंटचा 100% फायदा होत असतो. नमस्कार.